होय. टॉप एक आणलाय डी मार्ट मधनं, टी शर्ट पायपुसणे एक आणले नवीन हाय ती दिवाळीसाठी आपलं आणलंय एक नवीन. मटकीचे पोहे, मूग डाळ आहे, डालडा आणलाय आपलं काय भाजायला येई लागतं तेवढं. मैदा, खोबरं आहे बघ. बघा एवढा किराणा आणलाय सगळा झाला काढून, सगळा काढलाय. कसं आहे बघा मोती साबण, मोती मोती साबण. पाऊस आला येऊ द्या मग आता काय. चला डाळ आणली आता ही डाळ वाळवावं लागेल. साखर 10 किलो साखर आहे. कडधान्य बिडधान्य सगळं आणले. डी मार्ट मध्ये गेल्यावर बरं पडतं, डी मार्ट मधलं सामान. चला तर मग माऊली आम्ही सगळंच गेलतो डी मार्टला. माऊलीची घाय, ही घे ती घे, ही घे ती घे. चला तर मग बाय. फोटो काढ माझा.